फॅमिली, तुमचं स्वागत आहे टाकेवर ब्लॉग चॅनलमध्ये. तर फॅमिली, आता आम्ही आलेलो आहे नदीला. तुम्हाला माहिती आहे तर आपली बोट आहे फॅमिली. तर आम्ही फॅमिली खूप दिवस झालं नदीला आलो नव्हतो. तर फॅमिली, कुणीतरी आमची बोट तोडली, म्हणजे आधी चोरली मग तोडली, मग चोरून नेली होती.
चोरून नेले होते हा?
मग आम्हाला एका आजोबाने सांगितलं तुमची बोट आहे तिथं, तिथं गेलो त्यांनी मग तिथनं बोट आम्ही तिथं ठेवलेली. मग आता नदीला आलेलो आहे. आता ही बोट गावलेली आहे आणि आता हा काही पिंजरं काढलेलं आहे फॅमिली. पिंजरं आपले आणि पिंजरं पण मासे गावलेले आहेत फॅमिली.
थोडेफार. हा पण आणलाय, याच्यात एकच लागलाय. कानस आहे, कानस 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 आहे.
आता मी येऊ एवढं मोठं मासा आहे वाम आहे काय
मोठं तिकडे लागली, कानस आहे.
दाव आहे ना, एवढंच पिंजरं आहेत आपले इथं.
बोट तिकडे चार, बाकी सगळे तिकडे.
चार निघली की आता हे.
तिथं ठेवायच्यात ना पिंजरं? हो, तिथेच ठेवायच्यात ना.
हा, इथं ठेवायचं, लावायचं इथं मध्ये.
हा हा, हे चला चला खाली.
आणि हे पिंजरं काय करायचं आपण दुकान तर नाही
ठीक आहे ठीक आहे. तर फॅमिली, तुम्ही बघू शकता आता टक्क्याचे पप्पा पिंजऱ्यातून मासे काढायला लागलेले आहे आणि खूप मोठी मोठी अशी चिलापी सापडलेली आहे आज पिंजऱ्यात. एक दहा पंधरा दिवसानंतर आम्ही आलेलो आहोत नदीला. मोठी साईज चिलापी सापडलेली आहे आज.
सगळ्या खाली ये, ते पेंगरा घेऊन खाली ये.
हो का
हा, ते दे.
थोडेच गावले पण साईज चांगली सापडलेली आहे आज.
पिंजरा आता हे मासं काय करायचं आता इकडं कमी
फॅमिली, तुम्ही आता बघू शकता हे चार पिंजरे या बाजूला लावलेले आहेत. खूप कडेला लावले होते. आता टक्क्याचे पप्पा ते पिंजरे थोडं
आतमध्ये जाणार
आतमध्ये घेऊन जाणार आहेत. ती कानच टक्के राहिली बाहेर.
कानस जरा जगू दे, बारकीच आहे.
बघू शकता ती बोट.
टाकू नको
हा, एक पेंगरा दे फक्त, इथे एक लावू दे.
आता टक्क्याचे पप्पा पिंजरे लावायला लागलेले आहेत.
आता खोल पाण्यात लावणार आहेत पिंजरे, कारण की बोट खराब झाली होती त्यामुळे आम्ही अलीकडेच लावले होते. आणि पाच सहा दिवसात एक नाही दहा एक दिवस झाले असतील ना आलो नाही आपण हं?
दामाने ते पटकन सगळं एक द्या. नीट बघता ही करून जरा. हा पुढे ठेवू आता, मागं ठेवू एक व्यवस्थित ठेवू.
तुम्ही बघू शकता फॅमिली टक्या बोटीवरती पिंजरे ठेवत आहे आणि आता टक्याचे पप्पा
ठेवलं का? ठेव, ठेव.
पिंजरे जाणार आहेत आज. आता टक्या पडला असता, बोट पण पडली असती. टक्या पण आत जातो
ए थांब, ते थांब, ते द्यायच्या अगोदर थांब.
पिंजरे लावायला, टक्या पण आत जातो. पण आज पप्पा असल्यामुळं त्याचं रिलॅक्स काम चालू आहे. होय <laughs> पप्पा गाणी म्हणतात. पप्पा झालेले आहेत,
नाही येताना पप्पाचे कपडे आणि इकडे
टक्याचे पप्पा चाललेले आहेत आता पलीकडं.
गाडी वाढवतो तो. तर फॅमिली आता आम्ही चाललेलो आहे तिकडं पुढं, कारण आपले पुढं पण पिंजरा आहेत. आता तिकडची पिंजरे बघायचे नाही खायचं नाही का, ते पण कोणी चोरून नेलं. पप्पा चाललेला आहे बघा, तिथं पप्पा नदीत चाललेला आहे. बस बाबा.
त्यांना पण माल पाहिजे, मोठं कर की.
तर फॅमिली खूप वेळा असंच होतं फॅमिली, आम्ही नदीला सारखं येतो तेव्हा तेव्हा घेतल्याच गिरायक लागतो. तर फॅमिली आता पण गिरायक गावलेलं आहे. ह्यांना आता मासं पाहिजे, हाय करतात. आता मासं पाहिजे आहेत.
इथे कामाला आहेत रिबॉल मध्ये.
कुठं इडवेला?
हा पलीकडं एम एस सी बीच्या पुढं लाईट बोर्ड आहे का नाही पलीकडं बिल्डिंग
हा, आता ह्या काकांना मासं पाहिजे आहेत. दा दादा दादा हाय करत्यात, हसत्यात. पप्पा आले का नाही? हो, पप्पा गेले तिथं. आता
हा पिंजऱ्याची जागा हल्ली असेल आता.
पाणी वाढले ना अगा.
पाणी वाढले, आठ दिवस झाला आलो नाही, पिंजऱ्याची जागा हल्ली असेल. कभी कभी रोज पानी कम हो जाता है ना तो रोज मिलता है माल, अभी नहीं मिलता, तीन तीन चार चार दिन के बाद मिलता.
तर आता पप्पाला गावलेला आहेत पिंजऱ्यात मास. दिसले का पप्पा?
जाल लगाने वाले
तर फॅमिली त्या भैयाला आता आपला चॅनल दिलाय बघा, ते तिथं आपल्या आता व्हिडिओ बघत बसले.
तर फॅमिली, आता आपण त्या भैयांना तीन किलो मासं दिले, तिघांना एक एक किलो भाजून खात्याला आता ते. आणि ते गेले त्यांच्या घरी. त्यांनी त्यांचं घर पण सांगितलं, त्यांना मोबाईल नंबर दिला. त्यांना जर को- आता त्यांना जर आता मासं पाहिजे असले तर ते आता आपल्याला फोन करणार आणि आपण त्यांना घरपोच मासा देणार. ह्या ह्या माणसाला पाहिजेत का मासं? त्याला पाहिजे तर तर त्याने जर घेतलं असतं दोन तीन किलो तर लय भारी झालं असतं नाही?
<laughs> सगळा माल गेला असता.
हा, दोन तीन किलो तर घ्यायला पाहिजे.
सहा सात किलो माल घावला.
आणि फॅमिली, तर फॅमिली, आता आपले दोन का तीन पिंजरं गावांना नाहीत आता आणि आता पप्पा तेच गेलं शोधायला. तर फॅमिली, आता आपलं एक पिंजरा सापडलेला आहे आणि त्यात आणि त्या तीन आणि त्यात आता फॅमिली तीन मासं पण सापडले. आता किती राहिले सापडायची?
एक पिंजरा, ते जागा हलते ना.
आता फक्त एकच, पाणी वाढतंय म्हणून तसं होतंय.
हम्म. तरी चार पाच पिंजरा गाळ झाला तर.
किती?
चार पाच पिंजरा पाण्यात आहेत.
तुला ह्या ड्रेस कोणी घेऊन दिलाय?
गबुनी. <laughs>
गबून घेऊन.
गबुनी मला बर्थडेला गिफ्ट केलाय हा ड्रेस.
हम्म. मम्मी त्या बड्डे दिवशी माझ्यावर लय चिडलेली आणि मदर डेला चिडलेली माझ्या मम्मी लय.
नाही, मदर्स डे ला. हा.
तसं मी नाटकच केलं तिची चिडायसाठी, मग मी तिला खुश केलं.
कॅडबरी देऊन.
लय मोठी होती का नाही?
हा.
एवढी अशी जाड होती, एवढी अशी, परत एवढी लय मोठी होती.
टक्याने पण मला बर्थडेला ड्रेस घेतलाय गिफ्ट.
निळ्या कलरचा.
हा गबुनी घेतलाय आणि टक्याने कोणता ड्रेस घेतलाय तो पण तुम्हाला दाखवते.
कधी त्याला त्याला किती लागतं ते म्हणा, किती पाहिजे त्यांना?
कितना चाहिए?
कितना चाहिए?
कितने का है पहले ये बताओ.
कैसे किलो?
हा.
कैसा किलो?
तिला बी क्या साठ रुपये किती?
साठ रुपए.
हा.
कितने चाने? जितनी ले हैं? जितनी चाहिए.
उधर सौ रुपये मिलेगी दुकान पे अभी.
क्या है ना वो?
हाँ.
तर फॅमिली, हे बघा, त्यांना दिले तीन किलो आणि हे बघा, हे बाकीचे मासे हे असतील दोन दोन तीन किलो असतील हे पण. बघा, सगळे जिवंत.
चार एक किलो असेल, चार पाच किलो.
चार पाच का काय.